Simple Recipes With Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी दहा मिनिटात तयार होणारी भाताची खीर बघणार आहोत. अगदी पटकन तयार होते आणि छान दाटसर अशी होते. तर सुरुवात करूया रेसिपीला. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी शिजवलेला भात घेणार आहे. कोणत्याही तांदळाचा भात असेल तरी तो चालणार आहे. आता यामध्ये अर्धा वाटी दूध घालणार आहे आणि आपल्याला हे छान वाटून घ्यायचे आहे. जसं लागेल तसं दूध वाटताना वापरायचे आहे. तुम्ही बघू शकता हे वाटून आपलं इडलीचं बॅटर कसं असतं त्या कन्सिस्टन्सीमध्ये तयार झालेले आहे. तुम्हाला याचे टेक्स्चर मी बोटावर घेऊन दाखवते. अगदी बारीक असे छान मी हे वाटून घेतलेले आहे. आता आपण खीर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतले आहे. यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स तळून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स तुम्ही वापरू शकता. मी इथे काजू, बदाम आणि चारोळ्या घेतल्या आहेत. कोणत्याही पदार्थामध्ये जेव्हा बदाम तुम्ही घालता तेव्हा त्याची सालं काढून वापरायचं आहे, नाहीतर शिजल्यानंतर खाताना त्याची सालं तोंडात येतात. त्यामुळे शक्यतो सालं काढूनच बदाम वापरायचा आहे. एक दोन मिनिटे हे ड्रायफ्रुट्स तळून घ्यायचे आहेत. काजूचा रंग सुद्धा छान गुलाबी असा झालेला आहे, म्हणजे आपले हे ड्रायफ्रुट्स छान तळून झालेले आहेत. आता यामध्ये आपण जे मिश्रण वाटून घेतलं आहे ते घालून घ्यायचे आहे. तुपामध्ये मिश्रण घातल्यानंतर साईडने तूप उडू शकते, म्हणून ते आधी छान मिक्स करून घ्यायचे तुपामध्ये. एक दोन मिनिटे असं मिक्स करून घेतल्यानंतर मग यामध्ये आपल्याला जेवढं पातळ तुम्हाला खीर हवी असेल तेवढं दूध वरून घालायचे आहे. त्या मिक्सरच्या भांड्याला जे राहिलेले मिश्रण होते त्यामध्येच मी दूध घालून घेतलं आहे आणि ते दूध ह्याच्यात ओतून घ्यायचे आहे. भाताची खीर ही थोडी घट्ट अशीच असते. तुम्हाला जशी आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही दूध यामध्ये घालायचे आहे. दूध घातल्यानंतर पुन्हा हे सगळं छान एकजीव करून घ्यायचे आहे आणि याला एक उकळी येण्यासाठी गॅस थोडा मीडियम करून याला उकळी काढून घ्यायची आहे. उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये मी अर्धी वाटी साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घेऊ शकता. केशर घातलं होतं दुधात भिजत, ते सुद्धा मी यामध्ये घालून घेतले आहे. आता पुन्हा हे सगळं मिक्स करून याला एक उकळी काढून फक्त घ्यायची आहे, कारण सगळे जिन्नस हे शिजवलेलेच आहे, त्यामुळे आपल्याला काही वेगळं शिजवण्याची गरज नाहीये. याला फक्त आता आपण एक उकळी काढून घेऊया.
याला छान अशी आता उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता खीर सुद्धा किती छान दाट अशी तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये वेलची पावडर घालणार आहे आणि ती छान याच्यामध्ये मिक्स करून आपल्याला घ्यायची आहे. वेलची पावडर घातल्यानंतर मिक्स करून गॅस बंद करायचा आहे आणि आपली ही भाताची खीर तयार झालेली आहे. आता याला आणखीन शिजवायची गरज अजिबात नाहीये. आता एक टिप मी तुम्हाला इथे सांगते. जेव्हा आपण खीर बनवतो ना, ती खूप घट्ट घट्ट अशी होत जाते गॅस बंद केल्यावर, तर तसं होऊ नये यासाठी खीर थोडीशी कोमट झाली की त्यामध्ये एक पाव वाटी नॉर्मल टेम्परेचरचं दूध आपल्याला घालायचे आहे. लक्षात ठेवा, दूध हे रूम टेम्परेचरवरचं असावं, अगदी थंडगार दूध यामध्ये ओतू नका, नाहीतर गरम खीरमध्ये तुम्ही थंड फ्रीजमधलं दूध ओतलं तर ती फाटू शकते. तर ही खीर आपली आता छान तयार झालेली आहे. अगदी झटपट जेव्हा काही गोडाचा पदार्थ बनवायचा असतो तेव्हा ही खीर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. वेगळी काही मेहनत करायची अजिबात गरज लागत नाही. शिजवलेल्या भातापासूनच अगदी दहा मिनिटात तयार होते. टेक्स्चर तुम्ही बघू शकताय किती क्रीमी आहे ते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नमस्कार.